संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आजही बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीसह अन्य मुद्द्यावरून विरोधकांचा गदारोळ कायम होता. त्यामुळे दोन्ही सदनांचं कामकाज दुपारी २ वाजेपर्यंत तहकूब झालं आहे. लोकसभेत नियमित कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर जपानच्या हिरोशिमा अणुबॉम्ब हल्ल्यात मृत पावलेल्यांना 1 मिनिट मौन बाळगून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रश्नोत्तराचा तास पुकारल्यावर विरोधकांनी गदारोळ सुरू केल्यामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर विरोधकांचा गदारोळ सुरूच होता. त्या गोंधळातच वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी मणिपूर राज्यासाठीचं अंदाजपत्रक सादर केलं. मात्र तरीही गदारोळ कायम राहिल्यामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. राज्यसभेत कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर जम्मू आणि काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रश्नोत्तराचा तास सुरू झाल्यावर विरोधकांनी बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यावरून गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यावर सभागृहाचं कामकाज सुरळीत चालू ठेवायची उपसभापती हरिवंशराय यांनी विनंती केली. विरोधकांनी आपले मुद्दे शून्य प्रहरात मांडावेत असं आवाहनही केलं. तरीही विरोधकांचा गदारोळ कायम राहिला आणि कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब झालं.
आपसे उम्मीद करता हूं कि जिन माननीय सदस्यों को जीरो our में बोलना है, कई कल माननीय सदस्य आए थे कि हमें हमारे अधिकारों से हम वंचित हो रहे हैं, हमें अपनी आवाज उठाने का मौका दें। प्लीज मैं सबसे अपील करूंगा, माननीय एलओपी से भी अपील करूंगा कि जीरो our जिसमें माननीय सदस्य अपनी समस्याएं देश की उठाते, अपनी बात कहते हो, मौका दीजिए, प्लीज उन्हें मौका दीजिए।
दरम्यान आजच्या कामकाजात अनेक महत्त्वपूर्ण विधेयकं चर्चेसाठी आणि मंजुरीसाठी पटलावर ठेवली जाणार आहेत. लोकसभेत व्यावसायिक सागरी मालवाहतूक 2024, राष्ट्रीय क्रीडा शासन विधेयक 2025 आणि राष्ट्रीय डोपिंग विरोधी सुधारणा विधेयक 2025 मंजुरीसाठी मांडली जाणार आहेत. राज्यसभेत समुद्राद्वारे मालवाहतूक विधेयक 2025 आणि सागरी मालवाहतूक 2025 ही दोन विधेयकं चर्चेसाठी पटलावर ठेवली जाणार आहेत.